हां.
तुमचं जर पास्ट कर्म एवढे पॉवरफुल असतील ना, तर तुम्हाला सहज कुठल्या गोष्टी मिळू शकतात, संघर्ष न करता. पण मग तसे खूप कमी असतात.
हं, हं.
एक टक्का लोकं आपण तसे धरूयात.
ओके.
परंतु ॲक्शनला त्यांना सुद्धा पर्याय नाही. तुम्हाला ॲक्शन्स घ्याव्याच लागतात, परंतु त्या ॲक्शन्सला अलाइन करून देणं मॅनिफेस्टेशन करतं.
हां, हां, हां. हां, हां.
अपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे आणून देणं manifestation करतं.
बरोबर. manifestation करतं.
त्या संधींचं सोनं करण्याची तुम्हाला बुद्धी देणं हे manifestation करतं.
करणंच manifestation करतं.
आणि लोकांसोबत तुम्हाला कनेक्ट करून देऊन, त्यांच्यासोबत तुमच्या फ्रिक्वेन्सीज मॅच करून, त्यांच्याकडून तुमचं काम करून घेणं, हे तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि मॅनिफेस्टेशन शिकवत असतं.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे तुम्ही तुमचे गोल्स आणि ॲक्शन्स अलाइन करतात आणि तुम्हाला हवे ते डिझायर रिझल्ट्स अगदी सहा महिन्यात सुद्धा तुम्ही एक करोड कमवू शकतात.
हं, हं.
परंतु त्यासाठी तुमचा ॲक्शन प्लॅन पण रेडी पाहिजे ना.
कमवू शकतो. बरोबर.
कोणीही उठून एक करोड कमवले असते, तर आज सगळेच श्रीमंत राहिले असते.
<chuckles> बरोबर, बरोबर.
परंतु त्यासाठी तुमचा ॲक्शन प्लॅन गरजेचा आहे.
हं, हं, हं.
तुम्ही कशा थ्रू कमवणार आहात, हे तुम्हाला माहिती असणं, इथे फिट असणं गरजेचं आहे.
हं.
आपण एफ एम रेडिओ लावतो.
बरोबर.
फ्रिक्वेन्सी सेट केल्याशिवाय स्टार्ट होणार आहे का? ती फ्रिक्वेन्सी तर माहिती असली पाहिजे ना, काय करायची.
बरोबर सेट करावी लागती. हो.